अंगणवाडी सेविकांना थेट सूचना. महिला व बालविकास विभागाचा मोठा निर्णय, थेट केंद्रात दाखल करा अंगणवाडी. अठ्ठावीस ऑगस्ट ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. कुपोषित मुलांना पुनर्वसन केंद्रात दाखल करा, जिल्हा परिषद सीईओ राहुल शिंदे यांच्या सूचना. बालविकास संबंधित विभागाची आढावा बैठक. बेळगाव. कुपोषित मुलांना जिल्हा व तालुका पोषण पुनर्वसन केंद्रामध्ये एन आर सी दाखल करून त्यांच्या आरोग्य उपचारात देण्यात यावेत. जिल्ह्यातील सर्व बालविकास योजना अधिकाऱ्यांनी तीव्र कुपोषित मुलांची ओळख करून त्यांना पुनर्वसन केंद्रामध्ये दाखल करावे. त्यांचे योग्यरित्या पालनपोषण करण्यासाठी पावले उचलण्याच्या सूचना जिल्हा परिषद मुख्य कार्यनिर्वाह अधिकारी राहुल शिंदे यांनी दिली. जिल्हा परिषद सभागृहात व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आयोजित बालविकास संबंधित विविध विभागाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. शिंदे पुढे म्हणाले, शाळा व अंगणवाडी केंद्रातील मुलांना चांगल्या दर्जाच्या अन्नाचा पुरवठा करावा. बाल वसतिगृहातील मुलांना अनुकूल वातावरण निर्माण करण्यासाठी पावले उचलावीत. सभागृहातील वसती चालकांनी मुलांना कोणत्याही प्रकारच्या समस्या देऊ नये या दृष्टीने कार्य करावे, अशा सूचना त्यांनी दिल्या. शाळा व अंगणवाडी सोडलेल्या मुलांना ओळख पटवून पुन्हा शालेय जीवनात येण्यासाठी प्रोत्साहित करावे. नियमित एच डी एम सी व पालक सभा घेऊन समुद समुपदेशाद्वारे मुलांना मानसिकदृष्ट्या बळकट बनवावे पाहिजे. बालविवाह रोखण्यासाठी सर्व जिल्हा व तालुकास्तरीय अधिकाऱ्यांनी मोहीम राबवावी. ग्रामसभा, प्रभागसभा, महिला सभा, बालसभा व्यक्तीचे घ्याव्यात. वसतिगृहामध्ये सहाय्य समित्यांची स्थापना करावी. वसतिगृहामधील छा छतावरील पंखे भिंतीवर बसवावेत, अशा सूचना शिंदे यांनी केल्या. यावेळी जिल्हा परिषद प्रकल्प संचालक रवी बंगारेपनवर, महिला व बालविकास खात्याचे उपसंचालक चेतनकुमार एन एन एन, जिल्हा प्रकल्प अधिकारी अण्णाप्पा हेंगडे, महिला व बालविकास अधिकारी कांचन आमटे, बालसंरक्षण अधिकारी प्रवीण, अपंग कल्याण अधिकारी नामदेव बिलकर यांच्यासह जिल्हा व तालुकास्तरीय अधिकारी उपस्थित होते.